ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. घराला लागली भीषण आग, रोख रक्कम दागिन्यासह घराचे लाखो रुपयांचे नुकसान. मिरजेतील कन्या शाळेजवळील बापटबोळ येथे घराला आग लागली आहे. अग्निशामक दलाच्या 4 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. रोख रक्कम दागिन्यासह घराचे लाखो रुपयांचे नुकसान झाले.
मिरजेतील ज्युबिली कन्या शाळेजवळील बापटबोळ येथील गोपाळ नारायणदास देवी शेटजी यांच्या राहत्या घराला अचानकपणे आग लागली. घटनेची माहिती समजताच अग्निशामक दलाच्या 4 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. आगीची तीव्रता जास्त असल्याने अग्निशामक दलाच्या जवानांच्या 3 ते 4 तासाच्या अथक प्रयत्नानंतर सदरच्या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. जुने लाकडी कौलारू तसेच घरात जाळण्यासाठी लाकडे व पालापाचोळा जास्तीचा असल्याने आगीत तो पेट घेतल्याने आगीची भीषणता वाढली. अगदी दाटीवाटीत घर असल्याने अग्निशामक दलाला आग विझवण्यासाठी कसरत करावी लागली. तर घर मालक गोपाळ देवी शेटजी यांच्याकडील पेटीत ठेवलेली लाखो रुपये, त्यात 10 रुपये 20 रुपयेच्या नोटांचे बंडल, रोख रक्कम, काही दागिने आगीच्या भक्ष्यस्थानी आली असून त्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. सदरची आग कशामुळे लागली याचे कारण मात्र समजू शकलं नाही. कारवाई अग्निशामक दलाचे प्रभारी मुख्य अधिकारी सुनील माळी, विजय पवार, जावेद मुश्रीफ, शशिकांत चव्हाण, सागर भातमारे, मोहम्मद अली शेख, अमोल गडदे, सचिन जगताप, कृष्णराव मोरे, प्रवीण बल्लाळ, बाबूराव कोळी, चंद्रकांत झेंडे, इक्बाल मुल्ला यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.